जय शिवराय मित्रांनो, चार दिवसाच्या सुट्टीमध्ये मी चाललो नाशिकमधील बागलान प्रांतामधील काही गड किल्ले भटकंतीला. यामध्ये मांगीतुंगी, हरगड, मुल्हेर, मोरागड, साल्हेर, सालोठा अशी गड किल्ले आहेत. यांच्या भटकंतीसाठी मी निघालो आहे. चला तर करू हा प्रवास. दादरवरून सकाळी पाच बेचाळीसची तपोवन एक्सप्रेस पकडून नाशिक रोड रेल्वे स्टेशनला उतरलो. बाहेरच मी द्वारका स्टॉपला बस पकडली. द्वारका स्टॉपवरूनच आपल्याला हरगड, मोरागड, साल्हेर, सालोटा यांसाठी बस भेटणार आहे. ती म्हणजे नंदुरबार, नवापूर किंवा सटाणा यामधील कोणतीही तुम्ही बस पकडू शकता. व मेन म्हणजे आपल्याला ताहराबाद या गावामध्ये पोहोचायचे आहे. इथूनच आपल्याला हे गड किल्ले सर्व जवळ पाहायला मिळतील. मला काही वेळ प्रतीक्षा करून द्वारका स्टॉपला सटाणा ही बस भेटली. या सर्व बसेस नाशिक सीबीएस वरून येतात, पण हे द्वारका स्टॉप रेल्वे स्टेशनच्या जवळ असल्यामुळे सीबीएस ला जाण्यासाठी आपला वेळ वाचतो, म्हणून इथं हा मी स्टॉप सांगितलेला आहे. दोन ते तीन तासाच्या प्रवासानंतर मी सटाणा बस डेपोला उतरून ताहराबादला जाणारी बस मला भेटली, ती म्हणजे नंदुरबार. तिथून माझा एक तासाचा प्रवास झाला. दुपारचे दोन तीन वाजले होते व माझ्याकडे खूप वेळ असल्यामुळे प्रथम मी बस डेपोच्या बाहेरच मांगीतुंगी या पिनॅकलला जाण्यासाठी शेअरिंग ऑटो विचारपूस केली, पण तिथे या संपूर्ण ऑटोचे भाडे दोनशे रुपये बोलत होते. मला हे जास्त वाटल्यामुळे मी त्याच मेन रोडवरून मालाचा एक टेम्पो भेटला. त्याने प्रत्येकी वीस रुपये घेऊन मला मांगीतुंगी या गावात सोडले. मांगीतुंगी हा पिनॅकल बिलवाडी या गावात असून इथून प्रथम जेवणासाठी मी थोडी विचारपूस केली, तेव्हा समजले की जैन मंदिरामध्ये भोजनालयाचा टाइम संपला होता. दुपारचे तीन वाजल्यामुळे इथे कोणत्याही हॉटेलमध्ये तुम्हाला जेवणाची सोय होत नाही. त्यामुळे मी एका हॉटेलमध्ये दोन वडापाव खाल्ले व मांगीतुंगी या भटकंती प्रवासाला निघालो. बिलवाडी गावातून मांगीतुंगी दोन किलोमीटर अंतरावर होते, त्यामुळे मी तिथूनच चालत चालत मांगीतुंगी या दिशेला जाऊ लागलो. प्रवेशद्वारातून काही पायऱ्या मला लांबूनच दिसू लागल्या. जेमतेम तीन हजार ते तीन हजार पाचशे या पायऱ्या असाव्यात व तुम्हाला या पायऱ्या चढताना बिनचपली तुम्हाला या पायऱ्या चालाव्या लागतात. तुम्हाला या पायऱ्या चालायच्या नसेल तर तुम्ही मांगीतुंगी हा पिनॅकल गाडीनेही करू शकता. दोनशे रुपये प्रति व्यक्ती याचे भाडे आहे. तर चला करू मांगीतुंगी याचा भटकंती प्रवास. दुपारचे तीन पन्नास झाले आहे. किती वेळ लागतो बघू आपल्याला वर चढण्यासाठी. काही पायऱ्या वर चढून आल्यावर डाव्या बाजूला मला जैन मूर्त्या पाहायला मिळाल्या. तिथे तुम्हाला विश्रांतीसाठी काही सोयी केलेल्या आहेत. सुंदर सह्याद्रीचा आनंद घेत अर्ध्या तासानंतर दोन वाटा पाहायला मिळाल्या. त्यातील डाव्या बाजूची वाट ही एकशे आठ फूट उंचीची मूर्ती सर्वात जगात मोठी मूर्ती म्हणून मानली जाणारी होती. ती कोणती आहे ते आपण पाहूया. इथे जाण्यासाठी मला लिफ्ट पाहायला मिळाली. पाहू शकता ही ऋषभ भद्रव नावाची एकशे आठ फूट उंचीची मूर्ती. त्या मूर्तीचे दर्शन झाल्यानंतर पुन्हा मागे येऊन उजव्या बाजूची वाट निवडली.
व पुन्हा आपला ट्रॅक चालू केला. अर्ध्या तासानंतर पुढे मला दोन वाटा पाहायला मिळाल्या, पण तिथे खूप माकडे असल्यामुळे मी ते व्हिडिओ शूट केले नाही. डाव्या बाजूला प्रथम मी मांगी या पिनॅकलचे दर्शन घेणार आहे. पाहू शकता ही मांगी पिनॅकल बुरुज. या बुरुजाचे आपण प्रदक्षिणा घालून आपला ट्रॅक पूर्ण करू शकतो. या प्रदक्षिणा घालताना पाण्याचे टाके, काही मंदिरे व लेणी, कोरीव अशा मूर्त्या मला पाहायला मिळाल्या. हे पाहून झाल्यानंतर पुन्हा खाली उतरून उजव्या बाजूस मी आता तुंगी या पिनॅकलकडे जाणार आहे. पाहू शकता हा सुंदर असा सह्याद्री व यातून ही सुंदर अशी वाट. तुंगी या बुरुजाला जाण्यासाठी सत्तर डिग्री पायऱ्या तुम्हाला चढून वर जावे लागते व पुन्हा या तुंगी बुरुजाला प्रदक्षिणा घालावी लागते, तर हा तुमचा ट्रॅक पूर्ण होतो. या प्रदक्षिणा घालताना पाण्याचे टाके, काही कोरीव अशा जैन मूर्त्या यांचे दर्शन झाले. त्यानंतर तिथे मावळत्या सूर्याचे दर्शन घेत विश्रांती करत मी मांगीतुंगी या पिनॅकलवरून खाली उतरू लागलो. मांगीतुंगी या पिनॅकलला चढण्यासाठी तुम्हाला जेमतेम दोन ते तीन तास, पाहण्यासाठी तुम्हाला एक तास व पुन्हा उतरण्यासाठी दोन तास. मी हा ट्रॅक तीन पन्नासला दुपारी चालू केला होता व साडेसहा वाजता मी खाली आता उतरलेलो आहे. बिलवाडी गावात पोचून जैन मंदिरात एक कार्यालय होते, तिथे तुम्हाला राहण्याची सोय होईल असे मला सांगितलेले होते. तिथे थोडीफार चौकशी करून मला पन्नास रुपयेमध्ये कॉटेज बेड हा भेटला, पण तिथे रात्रीचे सात वाजल्यामुळे तिथे जेवणाचा सर्व संपूर्ण टाइम संपला होता. फक्त तिथे पोहे मिळणार होते. त्याच पोह्यावरून मी संपूर्ण रात्र घालवली. सकाळी पाच वाजता लवकर उठून कार्यालयाच्या बाजूचे दिगंबर जैन मंदिर याचे दर्शन घेतले. त्यानंतर बिलवाडी गावातून सहाची पहिली बस पकडली व मुल्हेर गावाच्या फाट्याला उतरलो. मुल्हेर गावाला जाण्यासाठी मला या फाट्यावरून मुल्हेर गाव हे आठ किलोमीटर अंतरावर होते. तर मला एका मालाचा टेम्पो भेटला, त्यांनी प्रत्येकी वीस रुपये घेऊन मला मुल्हेर गावात उतरवले.